गंगापूर तालुक्यातील लखमापूर येथील प्रगतशील शेतकरी दादासाहेब चंद्रभान बागल यांनी एक अनोखा उपक्रम राबवला. चक्क गावरान जातीच्या गाईचा 21वा वाढदिवस त्यांनी मोठ्या थाटात साजरा केलाय आणि जगाला एक आदर्श दाखवून दिलाय. पाहुयात.
तालुक्यातील लखमापूर येथील प्रगतशील शेतकऱ्यांनी एक अनोखा उपक्रम करत चक्क 21 वाढदिवस गाईचा साजरा करून एक अनोखा उपक्रम केला असून आपण आता त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नेमकं तुम्ही का 21वा वाढदिवस या गाईचा साजरा केला. इथे शेतकरी आहे दादासाहेब बागल म्हणून, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय तुम्ही का बरं गाईचा वाढदिवस साजरा केला, काय तुम्हाला वाटतं? काय
ती 21 वर्षापासून असल्यापासून आम्हाला चांगलं वाटतं. गाय बी चांगली आहे, दूध देते. 9.
तुम्हाला काय सुचलं, वाढदिवस का साजरा केला तुम्ही?
मग असे लोक याचा कर, नेत्याचं कर, पोरांचं कर कोणाचा. मग मी सुचवलं आपण गाईचंच करू असं माझ्या मनात आलं.
बरं, गाय काय काय नेमकं किती पिल्लं दिले गायने, दूध किती देते गाय,
ती 7 लिटरपर्यंत दूध देते.
किती पिल्लं दिलं आजपर्यंत ती गायनं?
9 गोरे दिले आणि 8 गाया दिल्या. मग भरपूर धन दिलं आपल्याला तिने.
त्याच्यामुळे तुम्ही वाढदिवस साजरा केला का?
हा हो.
या गायीने म्हणजे 9 पिल्लं, एकूण 18 पिल्लं दिले आणि दूध पण भरपूर दिलं, त्याच्यामुळे यांनी ती गाय चांगली आहे आणि 21 वर्षापासून या गायीला ते लहानचं मोठं करून सांभाळत आहे असे शेतकरी, प्रगतशील शेतकरी सांगताय. आपण येथे जे महाराज आहे त्यांच्याकडून आपण विचारू नेमकं काय आपण या गाईचा वाढदिवस साजरा करायला आले, त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते जाणून घेणार आहोत. महाराज, काय नेमकं काय?
आज या ठिकाणी एक अनोखा असा कार्यक्रम संपन्न होतोय. आपल्या लखमापूर गावातील जो काही बागल परिवार आहे, या बागल परिवारातील आदरणीय एक प्रगतशील शेतकरी सुनील भाऊ बागल यांच्या घरी गोमातेचा वाढदिवस साजरा होतोय आणि या परिसराकरता त्यांनी एक आदर्श घालून दिलेला आहे की जी गोमाता आपल्या कुटुंबाकरता, आपल्या शेतीकरता आणि आपल्या संपूर्ण जीवनाकरता अत्यंत महत्त्वाची आहे आणि अत्यंत उपकारक आहे.
हॅलो
आपली संस्कृती ही धर्मप्रधान आहे आणि कृतज्ञता व्यक्त करणारी आहे. म्हणजे जे काही आपल्या राष्ट्रातील, देशातील अवतीभोवती असणारे पशुपक्षी असतील, झाडं असतील, त्याच्याबद्दल आपण प्रत्येक सणाच्या माध्यमातून, प्रत्येक उत्सवाच्या माध्यमातून कृतज्ञता व्यक्त करतो. आणि गोमाता तर ही शेतीकरता अत्यंत उपकारक अशी आहे. मग तिचं शेण असेल, तिचं मूत्र असेल, तिचं दूध असेल आणि सर्वार्थानं ही गोमाता एका शेतकऱ्याकरता अत्यंत उपकारक अशी असते. म्हणून या कुटुंबानं एक अंतःकरणामध्ये कृतज्ञता धारण करून की जेव्हापासून आपण या गायीची सेवा करतोय, हिचं पालन करतोय, हिचं सांभाळ करतोय, तेव्हापासून आपल्या कुटुंबाला एक अत्यंत चांगले दिवस आलेले आहे आणि आपल्या कुटुंबाचं जे काही सुखी, समाधानी, आनंदी जीवन आहे ह्या गोमातेच्या सेवेमुळं आहे. हा एक कृतज्ञता भाव या कुटुंबाच्या मनामध्ये आहे. सुनील भाऊ असतील, त्यांचे चिरंजीव आदरणीय शिवाजी भाऊ असतील, यांच्या मनामध्ये आहे. म्हणून एक गोमातेचा वाढदिवस ते या ठिकाणी साजरा करतायत. म्हणून टाळ्या वाजून आपण त्यांचं सर्वांनी स्वागत करायचं. की असं
गुरु, यापूर्वी काय तुम्ही कधी असं बघितलं का, कुठे बघितलं का गाईचा वाढदिवस, गोमातेचा वाढदिवस साजरा करताना?
नाही नाही, आम्ही या ठिकाणी बाळकृष्ण महाराज, आदरणीय मारुती महाराज, संतोषजी महाराज आळंदीकर आहोत, परंतु पहिल्यांदाच आमच्या आयुष्यामध्ये एखाद्या गोमातेचा वाढदिवस साजरा होतोय आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमची सर्वांची हजेरी आहे. एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळाला आहे.
महाराज सांगताय का प्रथमच असा आम्ही कधी आयुष्यात कधी बघितला नाही गोमातेचा वाढदिवस साजरा करताना, आणि आता त्यांना पहिल्याच वेळेस गोमातेचा वाढदिवस साजरा करताना त्यांना देखील आनंद झाला आहे. येथे आपण गुरु आहे, जे गुरुंनी त्या गोमातेचं वाढदिवसाचं पूजन केलं आहे, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. गुरु, काय तुम्ही काय पूजन केलं, कसं काय वाटलं तुम्हाला नेमकं?
या ठिकाणी मला असं वाटलं की आपण माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग आहे की मी गोमातेचं वत्साचं पूजन करतो आहे. आज आपण सर्वप्रथम डोळ्याला पाणी लावायला लावलं, गणपती वर्णभूमीचे पूजन केलं, संकल्प सोडला आणि त्यांच्या सपत्नी हाताने आपण गोमातेचं पूजन केलं. त्याच्या अंगावर आपण जसं सवासणीच्या अंगावर साडी देतो तशी आज लक्ष्मी आहे म्हणून आपण तिला एक सवासना एक साडी दिलेली आहे, औक्षण केलेलं आहे आणि सर्व महाराजांच्या हस्ते केक कापलेला आहे. असं या ठिकाणी मी माझ्या प्रसंग पहिलाच प्रसंग आहे.
म्हणजे याच्यापूर्वी तुम्ही कधी असं गाईची वाढदिवसाची पूजा केली का?
कधीच नाही, कधीच नाही. पहिलाच प्रसंग आहे हा.
कधी? पहिलाच प्रसंग.
पहिलाच प्रसंग, कधीच नाही, आत्तापर्यंत कुठंच नाही केलं.
गुरु देखील म्हणताय का मी पहिल्याच वेळेस गोमातेचं पूजन केलं वाढदिवसाचं. असं या ठिकाणी शेतकरी देखील, ग्रामस्थ देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे आणि या मोठ्या प्रमाणात उपस्थितीत शेतकऱ्यांच्या गाईचा 21वा वाढदिवस मोठ्या थाटात संपन्न होत आहे, साजरा होत आहे, साजरा केला आहे.